हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला bangda fry करून दाखवणार आहे. bangda fry करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या साहित्यांची गरज आहे चला पाहूया. मी इथे लिंबाचा रस घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 2 चम्मच मिक्स मसाला, 2 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर, 1.5 चम्मच गरम मसाला, 1.5 चम्मच धना जिरा पावडर आणि 1 चम्मच हळद घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची, आले आणि लसूण घेतलेला आहे. यांचं मी वाटण वाटून घेणार आहे. यानंतर मी बागडे घेतलेले आहेत, तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. आता मी लिंबाचा रस आणि मीठ या बागड्यांना लावून घेणार आहे. लिंबाचा रस आणि मीठ चांगल्या प्रकारे बागड्यांना लावल्यानंतर आता मी यामध्ये हळद घालणार आहे आणि हळद चांगल्या प्रकारे बागड्यांना लावून घेणार आहे. हळद चांगल्या प्रकारे बागड्यांना लावल्यानंतर आता मी यामध्ये सगळे मसाले घालणार आहे आणि मसाले कोरडे वाटतात त्यामुळे मी यामध्ये थोडं पाणी घालणार आहे आणि सर्व मसाले चांगल्या प्रकारे बागड्यांना लावून घेणार आहे. अशा प्रकारे मसाले सर्व बागड्यांना चांगल्या प्रकारे लावून घ्यायचे आहेत. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आले आणि लसूण घातलेलं आहे आणि हे आता मी वाटून घेणार आहे. पहा, अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी यामध्ये कोथिंबीर आणि मिरची घालणार आहे. मिरचीचे मी छोटे छोटे तुकडे करून घेईन. आणि आता याला मी वाटून घेणार आहे. एकदम बारीक वाटण करायचं नाहीये, एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे. बघा, अशा प्रकारे वाटायचं आहे. फ्रेंड्स, मी बागडे डबल फ्राय करून घेणार आहे, पण जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला कंटाळा येत असेल तर मी ज्या स्टेपला बागड्यांना मसाला लावला होता ना त्या स्टेपला तुम्ही हे वाटण पण बागड्यांना लावा आणि एकदाच बागडे फ्राय करून घ्या. अशा प्रकारे पण बागडे बनवल्यानंतर ते खूप छान बनतात. आता मी इथे लोखंडी तवा घेणार आहे. लोखंडी तव्याला मी चांगलं गरम करणार आहे, कारण लोखंडी तव्याला चांगलं गरम केल्यानंतर तो सेम नॉनस्टिकसारखं काम करतो. तवा इथे चांगला गरम झालेला आहे. आता मी याला टिश्यू पेपरने साफ करून घेणार आहे. तवा टिश्यू पेपरने साफ केल्यानंतर आता मी यामध्ये तेल घालणार आहे.
तेल चांगलं गरम होऊन देणार आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आता मी यामध्ये मासली घालणार आहे, म्हणजे आपले जे बागडे आहेत ते घालणार आहे. अशा प्रकारे बागडे तेलामध्ये घालायचे आहेत. आणि आता यांच्यावर आपण झाकण देणार आहोत आणि मी 3 ते 4 मिनिटं यांना शिजवून देणार आहे झाकण देऊन. फ्रेंड्स, 4 मिनिटं झालेली आहेत. आता मी झाकण काढणार आहे आणि आता ही जी मासली आहे, बागडे आहेत ते मी पालटून घेणार आहे दुसऱ्या बाजूला आणि दुसऱ्या बाजूने पण त्यांना 3 ते 4 मिनिटं शिजून देणार आहे. बागडे आता 3 ते 4 मिनिटं चांगले शिजलेले आहेत आणि आता मी त्यांना काढून घेणार आहे. काढताना त्याच्यातलं तेल चांगल्या प्रकारे काढायचं आहे, आपल्याला तेल घ्यायचं नाही आहे. फ्रेंड्स, हे बागडे मी हाफ कुक केलेले आहेत. पुन्हा एकदा मी यांना वाटण लावून पुन्हा डबल फ्राय करणार आहे. आणि बागडे काढून झाल्यावर आठवणीत गॅस बंद करायचा आहे. जर गॅस चालू ठेवला तर तो तेलातला मसाला आहे तो जळत राहील. आता मी बागड्यांना वाटण लावून घेणार आहे. मगाशी जो आपण मिरची, कोथिंबीर, आले आणि लसणाचा जो वाटण बनवला होता तो मी आता बागड्यांना व्यवस्थित लावून घेणार आहे. मी बागड्यांना चेपून चेपून वाटण लावणार आहे, जेणेकरून जेव्हा मी बागडे तेलात टाकेन तेव्हा तो वाटण निघू नये आणि बागड्यांना तो व्यवस्थित चिकटून राहावा. फ्रेंड्स, तेल गरम झालेलं आहे आणि आता या गरम तेलामध्ये मी बागडे पुन्हा एकदा फ्राय करून घेणार आहे. मी दोन्ही बाजूने 2-2 मिनिटं बागडे फ्राय करून घेणार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण डबल बागडे का फ्राय करायचे आहेत. जेव्हा आपण डबल बागडे फ्राय करतो ना तेव्हा जो आपण वाटण लावला ना बागड्यांना तो चांगल्या प्रकारे चिकटून राहतो. जेव्हा आपण एकदाच बागडे फ्राय करतो तेव्हा मोस्टली टाईम जो वाटण लावलेला असतो ना तो निघून जातो, म्हणून आपण डबल बागडे फ्राय करणार आहोत. पहा फ्रेंड्स, आता आपले बागडे तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूने ते चांगले शिजलेले आहेत. जो मसाला, जो वाटण मी बागड्यांना लावला होता तो चांगल्या प्रकारे चिकटलेला आहे, त्यामुळे बागडे मस्त दिसत आहेत आणि आता हे खायला पण एकदम रेडी आहेत.
फ्रेंड्स, तुम्ही ही माझी रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, तुमचे बागडे कसे झाले. आणि प्लीज माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत माझी ही रेसिपी शेअर करा. आणि प्लीज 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 जाताना माझ्या व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. Thank you, bye.